जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ इथं सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज इथं व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची इथं गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा कॅपकट ॲप आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं मिळून जाईल मित्रांनो. तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती इथं अवेलेबल आहे. तर त्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन मटेरियल इथं डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर त्याचसोबत मी मटेरियल जे आहे ते डेली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं अपलोड करत असतो. तर तुम्ही तिथून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता. तर त्या दोघांची लिंक, वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक, या दोघांची लिंक जे ते आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये इथं अवेलेबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जे ते इथं सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ज्या ट्रेंडिंग व्हिडिओ आहेत ते इथं रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला अजूनही फॉलो केलं नसेल तर नक्कीच फॉलो जे ते तर करून घ्या, कारण की आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती डेली काही अपडेट येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, इंस्टाग्राम अकाउंटला जे ते फॉलो करण्याची लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या इथं व्हिडिओला इथं सुरुवात करूया, थोडासाही वेळ न घालवता.
ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या जे ते सर्वात आधी इथं आपलं VPN जे असेल ते इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बॅक येऊन आपला कॅपकट ॲप येतो आपल्याला इथं ओपन करायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी इथं कोणता जो इमेज असेल तो इथं आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड इथं करून घेतल्यानंतर आपल्या जिथे काय आहे बघा मित्रांनो, त्या ज्या इमेज लेअर असेल ते आपल्याला 10 ते 15 सेकंद एवढे ठेवायचे आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला परत नंतर त्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन व्हिडिओजमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. आणि त्यानंतर ह्याचा जो ॲड असेल तो इथं आपल्याला सर्वात आधी इथं काय करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट जे इथं करून घ्यायचं आहे. तर इथं एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर आता बीटनुसार आता आपल्याला जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करायचा आहे. तर आता बीटनुसार इथं इमेज जो असेल तो इथं स्प्लिट करून घ्या. तर बीटवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 3वरती येऊन इथं स्प्लिट करा, परत बीट 4वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 5वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 6वरती येऊन स्प्लिट करा. त्यानंतर बीट मोर दिसल तर बीट मोर नंतरची जी बीट येईल तिथं आपल्याला येऊन तिथं एक स्प्लिट द्यायचा. आणि त्यानंतर ह्याच्या जे ते बीट मोर जेवढा आपला पार्ट असेल बीट मोरचा तर तिथपर्यंत आपल्याला तिथे काय करायचं बघा मित्रांनो, थोडं थोड्याशा अंतरावरती आपल्याला येऊन आपला जो इमेज असेल तिथं आपल्याला अशा प्रकारे इथं स्प्लिट जे ते करून घ्यायचं आहे. तर थोडं थोड्याशा अंतरावरती आपल्याला येऊन जो इमेज असेल तो अशा प्रकारे इथं आपल्याला स्प्लिट करायचा आहे. म्हणजे काय होईल, त्या तिथं जे ते आपल्याला त्या बीटला आपले जे इमेजेस असतील ते फास्टली जे तिथं हे होतील मित्रांनो, चेंजेस होतील मित्रांनो. तर आता त्यानंतर आपल्याला परत बीटनुसार इथं जे आपला इमेज असेल तो इथं स्प्लिट करून घ्या.
तर आता बीट 9वरती आपल्याला यायचं आहे, परत बीट 9वरती येऊन इथं इमेज जो असेल तर आपल्या इथं स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्र आता तुम्हाला इमेजेस जे आहे ते इथं कसं स्प्लिट करायचं आहे ते तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही हे स्टेप फॉलो करून आपल्या इथे जेवढ्या काही इमेजेस असतील ते सर्व इमेजेस तुम्ही इथं स्प्लिट इथं करून घ्या. आणि स्प्लिट वगैरे इथं झाल्यानंतर आपण जो इथं बीटवाला व्हिडिओ ॲड केला होता त्याला इथं तुम्ही डिलीट करून टाका. ओके, तर मित्रांनो इथं जेवढे काही बीट होती तर त्या बीटनुसार मी इथं इमेजेस जे ते स्प्लिट करून घेतले. त्या स्प्लिट वगैरे इथं झाल्यानंतर आता आपल्याला इथं काय करायचं, इमेजेस जे ते काही रिप्लेस करायचे तर मित्रांनो, तर ते इमेजेस रिप्लेस करण्यासाठी आपल्याला बघा यायचं, आपल्याला दुसऱ्या फोटोवरती आपल्याला येऊन आपल्या खालती थोडंसं स्क्रॉल करायचं, त्यानंतर रिप्लेसचा जो ऑप्शन असेल तो आपल्या इथं शोधायचा आहे. त्यानंतर त्या रिप्लेसवरती येऊन आपल्या फोटोजमध्ये येऊन तुम्हाला इथं जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो घ्या. घेतल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत आपल्याला रिप्लेसमध्ये जायचं आहे. त्या रिप्लेसमध्ये जाऊन परत तुम्हाला जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत रिप्लेसमध्ये जाऊन परत तुम्हाला जो कोणता इमेज घ्यायचा असेल तो इथं घ्या. तर मित्रांनो आता इमेजेस इथं कसे रिप्लेस करायचे इथं तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही ही स्टेप फॉलो करून आता इथं आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या इमेजेसमध्ये तुम्ही इथं इमेजेस जे असतील तिथं रिप्लेस इथं करून घ्या. ओके, तर मित्रांनो इथं जेवढे काही इमेजेस होते त्या सर्व इमेजेसला मी इथं रिप्लेस करून घेतले. तर रिप्लेस वगैरे इथं झाल्यानंतर आता आपल्याला त्या इमेजेसला जे इथं ॲनिमेशन इथं अप्लाय करायचं आहे, तर त्या ॲनिमेशन इथं अप्लाय करण्यासाठी आपल्या सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन पेंडुलम 1 द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन पेंडुलम 2 द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम 1 द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम 2 द्या. तर मित्रांनो अशा प्रकारचा जो ॲनिमेशन आहे मित्रांनो पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2, तर हाच आपल्या इथं रिपीट रिपीट द्यायचा आहे. ते कुठपर्यंत द्यायचं आहे ते इथं मी तुम्हाला सांगतो. तर इथं बघू शकता मित्रांनो 2 सेकंदाच्या पुढे तुम्हाला 20F दिसत आहे आणि तिथून जे ते आपले छोटा छोटा पार्टवाले जे इमेजेस स्टार्ट होतात तर तिथपर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला तुम्ही पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हा वाला ॲनिमेशन इथं देऊन टाका. आणि त्यानंतर इथं जे छोटे छोटे बीटवाले जे आपले इमेजेस असतील तर त्यांना कोणता इथं ॲनिमेशन वगैरे इथं देऊ नका. परत नंतरचा जो आपला इमेज असेल त्यावरती आपल्याला यायचं आहे म्हणजे 3 सेकंदाच्या, त्यानंतर आपल्याला त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं डिस्टॉर्ट लेफ्ट द्या. त्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट राईट द्या. तर हा वाला जो आपल्याला ॲनिमेशन आहे डिस्टॉर्ट लेफ्ट अँड राईट हा कुठपर्यंत द्यायचा ते मी इथं तुम्हाला सांगतो. तर बघा आपल्याला जे कुठपर्यंत द्यायचं ते सांगतो. परत बघा मित्रांनो 6 सेकंदावरती आपले जे ते परत जे ते आपले छोटे छोटेवाले जे इमेजेस आहेत ते ते स्टार्ट होतात, तर तिथपर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट अँड राईट हा वाला जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. आणि परत नंतर याच्यानंतरचा जो आपला इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच आपल्याला जिथे बघा रॉक वर्टिकल अशा प्रकारचे एक ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं जे ते पॉपिंग कॅन्डी हा वाला जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं जे ते वेव अँड स्लाइड अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं जे ते बघा स्लाइड अँड वेव अशा प्रकारचा एक ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो आपला एंडवाला इमेज असेल त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं बघा ट्रेंड 4 अशा प्रकारचं एक भेटेल इथं ॲनिमेशन, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर इथं केल्यानंतर आपल्याला परत नंतर आपले जिथे इमेजेस स्टार्ट होतात म्हणजे आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन आपल्या इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये इथं गेल्यानंतर आपल्या जिथे काय करायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचं आहे. त्यानंतर ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये जिथे आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बघा ब्लर लव अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि ॲडजस्टमेंट वगैरे आपल्या जिथे कुठपर्यंत करायची ते मी इथं सांगतो. तर आपल्या जे काय करायचं जिथं आपले छोटे छोटेवाले बिटवाले इमेजेस स्टार्ट होतात तिथपर्यंत आपल्या याची जी लेअर आहे तिथं ठेवायची. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जाऊन याची जी स्पीड असेल तिथं 0 ठेवायची आहे मित्रांनो. परत आपल्याला त्याच्या सुरुवातीला जायचं आहे. त्यानंतर आपल्या सुरुवातीला येऊन आपल्याला फिल्टर्समध्ये जायचं आहे. फिल्टर्समध्ये गेल्यानंतर आपल्या जे तिथं काय करायचं बघा मित्रांनो, आपल्या फिल्टर्समध्ये इथं गेल्यानंतर बघा आता फीचर्समध्येच तुम्हाला एक ब्लॅक गोल्ड अशा प्रकारचा एक भेटेल इथं बघा इफेक्ट, तर तो इथं घ्यायचा आहे मित्रांनो. बघा ब्लॅक गोल्ड अशा प्रकारचा एक असेल इफेक्ट, तर तो इथं घ्या मित्रांनो फिल्टर. त्यानंतर आपल्याला ॲडजस्टमध्ये जायचं आहे. ॲडजस्टमध्ये इथं गेल्यानंतर आपल्याला जिथे काय यायचं बघा मित्रांनो, ब्राईटनेस जे असेल ते आपल्याला -9 ठेवायचे. त्यानंतर कॉन्ट्रास्ट आपल्याला आहे तसंच ठेवायचं. सॅच्युरेशन जे असेल ते आपल्याला -5 इथं ठेवायचं आहे मित्रांनो. आणि त्याची जी लेअर असेल मित्रांनो ते आपल्याला जिथे परत जिथे काय यायचं जिथं आपले छोटेवाले जे बीटचे इमेजेस स्टार्ट होतात तिथपर्यंत आपल्या इथं त्याची जी लेअर आहे ती आपल्या इथं ठेवायची आहे मित्रांनो. परत नंतर आपल्याला थोडंसं पुढे यायचं आहे मित्रांनो. तर कुठं यायचं ते मी तुम्हाला सांगतो इथे बघा. तर इथं जिथे आपल्याला बघा काय यायचं 6 सेकंदाच्या नंतर आपले जिथे इमेजेस स्टार्ट होतात मोठ्या लेअरवाले, तर तिथं आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्या परत आपल्या काय यायचं इफेक्टमध्ये जाऊन आपल्या जिथे काय यायचं व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन इथं आपल्याला जिथे 3 लेअर अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं घ्या मित्रांनो. त्यानंतर घेतल्यानंतर आपल्या जिथे बघा काय करायचं आपल्याला जिथे आता इथं तुम्हाला सांगतो तसं करा. तर सुरुवातीला येऊन त्याच्या इथं एक प्लस की द्या मित्रांनो. त्यानंतर जे ते ह्याचं जे वर्टिकल असेल ते आपल्याला जे ते काय करायचं मित्रांनो खालती जे ते घ्यायचं खालती किंवा वरती तुम्ही हवं तसं इथं तुम्ही इथं करू शकता मित्रांनो. आणि परत नंतर जे आपल्या काय करायचं एंडला येऊन एक तर एक प्लस की द्या आणि त्यानंतर वर्टिकल जे असेल ते तिन्ही फ्रेममध्ये सेट होईल अशा प्रकारे वर्टिकल इथं तुम्ही सेट इथं करून घ्या मित्रांनो. केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. परत आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ग्लोईन लाईन्समध्ये येऊन इथं टोटम फ्लेम अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि हा जो इफेक्ट आहे तो आपल्याला दोन इमेजेसला इथं लावायचा आहे मित्रांनो. परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन आपल्याला परत बॉडी इफेक्टमध्ये जाऊन परत ग्लोईन लाईन्समध्ये टेक्नॉलॉजी 2 अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि हा सुद्धा इफेक्ट जो आपल्या दोन इमेजेसला इथं तुम्ही ॲडजस्ट इथं करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला इथं काय काय करायचं बघा मित्रांनो, इथं आपल्याला एक इमेज ॲड करायचा आहे. इमोजी ॲड करण्यासाठी आपल्याला परत सुरुवातीला येऊन आपल्याला ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर एक तुम्हाला अशा प्रकारचा एक इमोजी दिला असेल तो इथं ॲड करून घ्या आणि त्याची जी लेअर असेल ते आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत इथं ठेवायची आहे मित्रांनो.
त्यानंतर त्याची जी ॲडजस्टमेंट आहे ती तुम्हाला हवी तिथं इथं तुम्ही कमी जास्त करून त्याची ॲडजस्टमेंट वगैरे इथं तुम्ही करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर एक्सपोर्टचं ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करा, म्हणजे आपला जो व्हिडिओ तो इथं एक्सपोर्ट होण्यास सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही जे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.